तुमसर एसटी बस स्थानक असुविधांचा आगार बनलंय. विद्यार्थ्यांसह प्रवासी झाडाखाली बसून बसची प्रतीक्षा करतायत. स्वच्छतेच्या संदर्भात परिवहन महामंडळाच्या Bhandara जिल्ह्यातील तुमसर आगारात सद्यस्थितीत सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलंय. प्रवासी वर्गातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या आगारात स्वच्छतेच्या बाबतीत काळजी घेण्यात येत नाही. प्रवाशांना इथं स्वच्छ पिण्याच्या पाण्याची उपलब्धता नाही. वेळेवर प्रवाशांना नियमित सेवा देणं, तक्रारींचं वेळेवर निपटारा करणं गरजेचं आहे. पण आजच्या या आघाडीतील सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलं असल्यानं प्रवासी वर्गातून संताप व्यक्त करण्यात येतोय.
मागे सहा महिन्यापासून दिवाळीपासून या ठिकाणी खोदकाम करण्यात आला. याच्यामुळे शाळेतले विद्यार्थी व प्रवाशांना मोठ्या पद्धतीच्या गैरसोय होत आहे. आता गायमुख यात्रा आहे, आमच्या तालुक्यामध्ये मोठी यात्रा भरत असते आणि इथून पंचवीस गाड्या एस टी महामंडळाच्या सोडण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. परंतु प्रवाशांना एस टीची वाट बघण्यासाठी ह्या झाडाखाली थांबावं लागते, खाली बसून राहावं लागते. यांना ठिकाणी कोणती सोय नाही आणि त्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहे, पिण्याच्या पाण्याची सोय नाही.